Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स आणि सेट हा लेसन आपला कंप्लीट झालेला आहे आणि त्याचा प्रॉब्लेम सेट मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर या अगोदर आपण 1 2 3 क्वेश्चन अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेला आहे. तर आता आपण बघणार आहोत तुमचा फोर्थ नंबरचा क्वेश्चन. फोर्थ नंबरचा क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, स्क्रीनवरती तुम्हाला दिसतो आहे. 70 trees were planted by Parth and 90 trees were planted by Pragya. आपण काय करूया, डायरेक्ट व्हेन डायग्रॅमने दाखवूया आणि नंतर मी तुम्हाला समजावून सांगते. मग आता 70 ट्रीज पार्थने लावलेले आहे, पार्थने म्हणून पी मानूया, त्याने 70 झाडं लावलेले आहे म्हणून 70. त्यानंतर पुढचं काय आहे, 90 ट्रीज प्रज्ञा. आता प्रज्ञाचा पण पी आहे, मग प्रज्ञाचा पी ऐवजी आपण डी घेऊया. प्रज्ञाच्या स्पेलिंगमध्ये डी आहे ना, म्हणून घेऊया डी. मग 90 ट्रीज प्रज्ञाने प्लांट केलेले आहे on the occasion of tree plantation week, म्हणजे झाडं लावण्याचा जो पंधरवडा आहे किंवा झाडे लावण्याचा जो वीक आहे त्या वीकमध्ये त्यांनी हे झाडं लावलेले आहे. Out of these 25 trees were planted both by them. 25 झाडं असे आहे की ते दोघांनी मिळून, प्रज्ञा आणि पार्थ या दोघांनी मिळून लावलेले. इंटरसेक्शन तुम्हाला इथे दिलेलं आहे. How many trees were planted by Parth and Pragya. Parth आणि प्रज्ञाने किती झाडं लावलेले आहे हे तुम्हाला काढायचं आहे. साधं सिंपल आहे. पहिले सगळ्यात महत्त्वाचं, let trees planted by Parth. पार्थने लावलेले झाडं काय करूया आपण, पी मानूया, P. And by Pragya, by प्रज्ञाने काय मानूया, डी. डी मानले. मग नंबर ऑफ पी किती येईल तुमचं, नंबर ऑफ पी किती येईल बाळांनो, 70 झाडं लावलेली आहे. त्यानंतर नंबर ऑफ डी किती येणार आहे, डी किती येणार आहे तुमचं, 90. प्रज्ञाने डी लावलेले आहे. त्यानंतर अजून एक दिलेलं आहे इंटरसेक्शन, दोघांनी मिळून, म्हणजे P, number of P intersection D तुम्हाला दिलेला आहे, दोघांनी मिळून 25 हे दिलेलं आहे. आणि तुम्हाला विचारलं प्रज्ञा आणि पार्थने मिळून किती लावलेले आहे, म्हणजे तुम्हाला इथे काढायचं आहे पी युनियन डी हे काढायला लावलेलं आहे. किती सिंपल आहे. आपण याच्या अगोदर एक फॉर्म्युला शिकलो आहोत. कुठला फॉर्म्युला आहे, सगळ्यांना हा फॉर्म्युला आता लर्न झालेला असेल. कुठला फॉर्म्युला आहे, that is number of A union B is equal to number of A plus number of B minus number of A intersection B. हा फॉर्म्युला आहे. हे आता इथे ए आणि बी हा व्हॅल्यूज आहे, त्याच्याऐवजी आपण पी आणि डी ह्या व्हॅल्यूज रिप्लेस करू शकतो आणि हा फॉर्म्युला परत रिजनरेट करू शकतो की इथे पी आणि डी टाकूया फक्त प्रत्येक ठिकाणी. इथे पी घेतला, इथे आपण डी घेतला आणि इथे number of P intersection D घेतला. झाला, नवीन फॉर्म्युला तयार झाला. मग आता फक्त याच्यामध्ये व्हॅल्यू टाकायचे, पी युनियन डी आपल्याला काढायचं आहे. नंबर ऑफ पी किती आहे, नंबर ऑफ पी आहे तुमचे, प्रज्ञाने किती झाडं लावलेत पार्थने 70, म्हणून इथे 70 घेतले. तुमचं डी प्रज्ञाने किती लावले 90, इंटरसेक्शन दिलेलं आहे तुम्हाला 25.
काढू शकतो easily. So 90 plus 70, 90 plus 70 किती आले तुमचे? 160 आले, बरोबर. 160मधून तुम्हाला 25 मायनस करायचे. 160मधून तुमचे 25 गेले, इथे किती उरले तुमचे? इथे 5, इथे झाले तुमचे 5, 5मधून 2 गेले 3 उरले. ओके, 5मधून 2 गेले 3, 135 किती आले तुमचे? 135. सो पी युनियन डी म्हणजे प्रज्ञा आणि पार्थ ह्या दोघांनी मिळून किती झाडं लावलेले आहे तुमचे? 135 trees were planted. मग इथे तुम्हाला सेंटेन्स लिहावं लागणार आहे एक. हां, तुम्ही जर 135 आणि 25ची ॲडिशन केली तर बरोबर 160 येणार आहे. So question is that is how many trees were planted by Parth and Pragya. Therefore 135 trees were planted by Parth and Pragya. Parth and Pragya. So अशा पद्धतीने 3 आउट ऑफ 3 मार्क्स तुम्हाला या क्वेश्चनचे मिळणार आहे. फक्त गिवन लिहायचं, फॉर्म्युला लिहायचा, फॉर्म्युलामध्ये किमती टाकायच्या आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथे मिळालेलं आहे. किती सिम्पल आहे. 135 trees were planted by Parth and Pragya. इथे 70, मग इथे काय, हे इथे आपण व्हेन डायग्रामने पण काढू शकतो. 70मधून 25 मायनस करायचे, इथे 90मधून 25 मायनस करायचे. मग 70मधून जर तुम्ही 25 जर तुमचे इथे मायनस केले तर किती उरले इथे? 45. म्हणजे पार्थने 45 लावले आणि 90मधून 25 जर तुम्ही इथे मायनस केले तर इथे तुमचे 65 आले. हे किती आले तुमचे? 65. आणि यांची जरी ॲडिशन केली, किती ॲडिशन केली? 45 प्लस 65 प्लस 25 बरोबर 160 येते का बघू. 15 इथे हा किती आले? 1 10 झाले, 12, 135 बरोबर 135. यांचं पी युनियन डी दोघांनी मिळून, प्रज्ञा आणि पार्थने मिळून किती झाडं लावले? 135. इथे पण 135 आलेलं आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 4 आहे तुमच्या प्रॉब्लेम सेटमधला, हा इथे क्लिअर झालेला असेल तुमचा. फक्त आपल्याला गिवन लिहायचं आहे, फॉर्म्युला लिहायचा आहे, फॉर्म्युलामध्ये किमती टाकायच्या आहे, आपला आन्सर इथे मिळालेलं आहे. So student, let see the next question of this problem set. So student, let see question number 5 in your problem set. पाचवा प्रश्न बघूया. खूप सिम्पल आहे, 2 मार्क्ससाठी एक्झाममध्ये तुम्हाला विचारलं जाईल, त्याच्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. खूप सिम्पल आहे. आपण तुमच्यासमोर क्वेश्चन दिसतोय, गिवन लगेच साईड बाय लिहून घेऊया. काय दिसतंय तुम्हाला समोर? Number of A. Number of A किती दिलेला आहे? सेट ए मध्ये किती एलिमेंट्स आहे? 20 एलिमेंट्स दिलेले आहे. त्यानंतर तुमचा नंबर ऑफ बी किती दिलेला आहे? नंबर ऑफ बी तुमच्यासमोर दिसतंय 28 एलिमेंट्स आहे. त्यानंतर number of A union B, A union B पण तुम्हाला दिलेला आहे. ए युनियन बी टोटल आहे 36. आणि तुम्हाला फाइंड काय करायला लावलंय त्यांनी? Number of A intersection B. Number of A intersection B हे तुम्हाला फाइंड करायला लावलं आहे. आता हे दिल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना लगेचच आपला फॉर्म्युला आठवला पाहिजे. आपला फॉर्म्युला काय आहे तो फॉर्म्युला फटाफट लिहून घेऊया. सगळ्यांना फॉर्म्युला लर्न असेल आता. That is number of A union B is equal to number of A plus number of B minus number of A intersection B.
हा सिम्पल फॉर्म्युला सगळ्यांनी लक्षात ठेवायचा. ए आणि बीची बेरीज करून त्याच्यामधून ए इंटरसेक्शन बी मायनस करायचं. तो कोणाबरोबर येणार? ए युनियन बी बरोबर येणार आहे. आता याच्यामध्ये फटाफट किमती टाकूया फक्त. हां, ए युनियन बी ऑलरेडी माहिती आहे आपल्याला किती आहे, 36 आहे. नंबर ऑफ ए किती आहे? 20 आहे. नंबर ऑफ बी किती आहे? 28. आणि इंटरसेक्शन तुम्हाला माहिती नाही आहे, तो तसाच तसा लिहूया. ठीक आहे. मग आता काय होईल, ह्या दोघांची जर ॲडिशन केली तर किती येईल तुमची? 48 येईल, minus number of A intersection B. पण तुम्हाला माहिती आहे ही व्हॅल्यू कधी मायनस नसते, म्हणून आपण ही इकडे शिफ्ट करूया, तिला प्लसमध्ये आणूया. हां, हा मायनस होता तो काय झाला, नंबर ऑफ हा प्लस झाला ए इंटरसेक्शन बी. आणि मग काय झालं, हा प्लस 36 होता, इकडे येताना काय झाला तुमचा मायनस 36 झाला. So number of A intersection B किती आलेला आहे तुमचं? 48 मधून जर तुम्ही 36 जर मायनस केले तर किती आले तुमचे? 12. किती आलं आहे intersection 12. So number of A intersection B हे आपलं 12 आलेलं आहे. साधं सिंपल, कुणालाही हे एक्झाम्पल सोडवता येईल. गिवन लिहून घ्यायचं, फॉर्म्युला लिहायचा, फॉर्म्युलामध्ये किमती टाकायच्या आणि सॉल्व्ह होईल. बऱ्याच विद्यार्थ्यांना इथे कन्फ्युजन होईल, हे मायनस नसतं तो इकडे आणायचं, हां, आणि या 48 मधून 36 मायनस करायचं आहे. किंवा फॉर्म्युला तुम्ही तयार पण करून घेऊ शकतात. फॉर्म्युला कशा पद्धतीने तयार करू शकतात तुम्ही? Number of A intersection B काढायचं आहे ना, मग हा फॉर्म्युला कसा तयार होईल? Number of A intersection B आपण इकडे आणूया, इकडे आणूया, ठीक आहे. इकडे आणल्यानंतर हा प्लस झाला आणि तिकडे काय झाला, number of A plus number of B as it is राहिला आणि हा इकडे प्लस होता, इकडे जाताना मायनस झाला. अशा पद्धतीने हा नवीन फॉर्म्युला सुद्धा तुम्ही तयार करू शकतात. एकाच फॉर्म्युलापासून चार फॉर्म्युले तयार करू शकतात, पण एक फॉर्म्युला आहे, किमती टाकायच्या फक्त, इकडचं प्लस असेल तर मायनस, मायनस असेल तर प्लस करायचं आणि ह्या ज्या व्हॅल्यू आहे त्या मायनस नाही म्हणून ते इकडे शिफ्ट करायचे आहे. सो अशा पद्धतीने आपला 5 नंबरचा जो क्वेश्चन आहे तो पण इथे कव्हर झालेला आहे. So student, let's see the next question of your problem set. So student, this is question number 6. हा आहे तुमचा क्वेश्चन नंबर 6. काय दिलेला आहे या क्वेश्चन नंबर आहे? In class 8 students have 28 have only dog as their pet animal. 28 विद्यार्थी आहेत या वर्गामध्ये. त्या 28 विद्यार्थ्यांपैकी 8 विद्यार्थ्यांना कुत्रा आवडतो. डॉग त्यांचा पेट ॲनिमल आहे, आवडतो, त्यांनी घरी डॉग पाळलेला आहे. आणि अजून काय दिलेलं आहे? 6 students of them has cat as their pet animal. असे 6 विद्यार्थी आहे की ज्यांचा पाळीव प्राणी मांजर आहे, त्यांना मांजर आवडते, त्यांनी त्यांच्या घरी मांजर पाळलेली आहे. अजून काय दिलेलं आहे? 10 students have dog and cat both. 10 असे विद्यार्थी आहे ज्यांना कुत्रा किंवा मांजर दोघांपैकी एक आवडते, त्यांच्या घरी आहे, ते आपल्याला निश्चित माहिती नाहीये. Then how many student do not have a dog or cat as the pet animal at home? असे किती विद्यार्थी की ज्यांच्यामध्ये कडे कुत्राही नाही आणि मांजरही नाही, काहीच नाही पेट ॲनिमल त्यांच्या घरी, असे विद्यार्थी आपल्याला शोधायचे. खूप सिंपल आहे. पहिले काय करूया आपण, गिवन लिहून घेऊया. गिवन लिहिण्यासाठी आपण काय करूया, ज्यांच्याकडे कुत्रा पेट ॲनिमल आहे त्याच्यासाठी डी मानूया. Let the students have Dog as a pet animal, as a pet animal, त्यांना काय मानूया आपण? डी मानूया, is equal to D. And the students which having cat, the students which have cat as a pet animal, cat as a pet animal, ज्यांच्याकडे मांजर हा पाळीव प्राणी आहे अशांना आपण काय करूया? सी नाव देऊया. C for cat, D for dog. हां, ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे. मग आता आपण घेऊया number of A, number of D. Number of D किती दिलेला आहे? हां, कुत्रा किती जणांकडे आहे? 8 स्टुडंट्सकडे, म्हणून 8. नंबर ऑफ सी किती आहे? मांजर किती जणांकडे आहे? मांजर आहे 6 जणांकडे, म्हणून 6 लिहिलं. त्यानंतर त्यांनी आपल्याला दिले दोघंही आवडतात, कुत्रा किंवा मांजर ॲज अ पेट ॲनिमल आवडतात, म्हणजे तुम्हाला दिलेलं आहे number of D intersection C दिलेला आहे. डी काय दिलेलं आहे? इंटरसेक्शन सी, असे काय दिले? 10. मग आपण व्हेन डायग्रामनी पण जाऊया, व्हेन डायग्रामने अजून सोपं जाणार आहे. आपण काय करूया, एक युनिव्हर्सल सेटने मी आपण रेक्टँगलने दाखवत असतो म्हणून हा यू दाखवूया. युनिव्हर्सल सेटमध्ये किती आहे? 28 कंपोनंट्स आहे. याच्यामध्ये किती आहे? 28 कंपोनंट्स आहे. मग याच्यामध्ये मग बघा हे स्टुडंट्स आहे. हां, ज्यांना डॉग आवडतो आपण तो डीने दाखवूया. किती आहेत असे? 8 स्टुडंट्स. त्याच्यानंतर ज्यांना कॅट आवडते तो सीने दाखवूया, ते किती आहे? 6 स्टुडंट्स. आणि असे काही विद्यार्थी आहेत म्हणजे डी इंटरसेक्शन सी, त्यांना कुत्रा आणि मांजर दोघांपैकी एक कुठला तरी पेट ॲनिमल आहे आवडतीचा त्यांचा, असे 10 विद्यार्थी आहे. मग तुम्हाला विचारलं आहे की then how many student do not have dog or cat their pet animal, असे किती विद्यार्थी आहे की ज्यांच्याकडे डॉग किंवा कॅट हा पेट ॲनिमल नाही आहे. मग साधं सोपं उत्तर, याचं युनियन जर काढलं तर 8 आणि 6 14 आणि 10 24. युनियन काय होईल? 24. तोंडी सुद्धा उत्तर काढू शकतो. 28 मधून 24 गेले, 4 विद्यार्थी असे येणार आहे की ज्यांच्याकडे कॅटही नाही, डॉगही नाही, काहीच नाही त्यांचा आवडतीचा पेट ॲनिमल. पण आता हे आपल्याला फॉर्म्युला लिहून व्यवस्थित प्रेझेंटेशन करायचं आहे एक्झाममध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवण्यासाठी. मग आता सगळ्यांना माहिती आहे आपला एक फॉर्म्युला आहे. फॉर्म्युला सगळ्यांना काय माहिती आहे? Number of A union B is equal to number of A plus number of B minus number of A intersection C. हा फॉर्म्युला आपण डी आणि सीच्या फॉर्ममध्ये लिहूया. D union C is equal to number of D plus number of C, हां नंबर ऑफ मायनस, हां इथे काही minus number of D intersection C. फक्त रिजनरेट केला, इथे ए आणि बी होते फॉर्म्युलामध्ये. हा मेन फॉर्म्युला आहे तुमचा, त्याच्याऐवजी आपण डी आणि सी व्हॅल्यू टाकल्या. स्वतः काय करायचं, या फॉर्म्युलामध्ये किमती टाकायच्या आहे, पण त्याच्या अगोदर D union C number of D काय येणार आहे. मग आता हे 10 विद्यार्थ्यांना डॉग पण आवडते, कॅट पण आवडते पेट ॲनिमल, म्हणजे नंबर ऑफ डी मध्ये काय येणार आहे? 8 प्लस 10 येणार आहे. म्हणजे नंबर ऑफ डी किती झाले तुमचे? 18 झाले. इथे पण 6 विद्यार्थ्यांना फक्त कॅट आवडते, मग हे 10 विद्यार्थी पण याच्यामध्ये ॲड करावे लागणार आहे. 6 प्लस 10 16 स्टुडंटला कॅट आवडते आणि डॉग 18 स्टुडंटला. म्हणजे ही व्हॅल्यू काय येणार तुमची? इथे 18 घ्यावी लागणार. इथे बरेच विद्यार्थी 8 आणि 6 घेतील आणि तुमचा आन्सर इथे चुकणार आहे. सो इथे केअरफुली हे इथे आपल्याला ॲड करावं लागणार आहे 18 आणि इथे हे 16 आणि मायनस किती हे तुमचे 10 करावे लागणार आहे. सो 18 इंटू 16 किती झाले तुमचे? 34 झाले. 34मधून 10 गेले, किती आले तुमचे? Number of D union C हे आलेलं आहे 24. किती? 24. मगाशी तुम्हाला काढून पण दाखवलं, 8 प्लस 6 किती आले? 14. 14 plus 14 plus 10 24. Already आपलं उत्तर येतं आहे. मग त्यांनी विचारले असे किती विद्यार्थी आहे की ज्यांना कॅटही आवडत नाही, डॉगही आवडत नाही. मग तुम्हाला माहिती युनिव्हर्सल सेट किती दिला आहे? 28चा दिलेला आहे. मग आपण कसं काढणार? मग therefore number of students, काय प्रश्न विचारलाय बघा, प्रश्नावरती दिलेला आहे how many student do not have dog or cat as their pet animal. Number of students who do not have cat or dog as their pet animal. म्हणजे ज्यांना कुत्राही नाही आवडत आणि मांजरही आवडत नाही, असे असतात ना काही जण ज्यांना काहीच प्राणी वगैरे काहीच आवडत नाही, असे विद्यार्थी आपल्याला काढायचे. मग ते आपण करणार युनिव्हर्सल सेटमधून हा जो डी युनियन सी आहे तो काय करणार? मायनस करणार. देअरफोर, हां आता याचा आन्सर इथे लिहिते, therefore number of universal set minus number of D union C. मग आता युनियन बघा, इथे एक लाईन क्रॉस करते म्हणजे तुम्हाला समजेल. युनिव्हर्सल सेट 28चा आहे, डी युनियन सी 24 आलेले आहे. किती आले मग तुमचं? 4. मग आन्सर काय येईल? Therefore 4 student of who do not have cat or dog as their pet animal. असे 4 विद्यार्थी की ज्यांच्याकडे कुत्राही नाही आणि मांजर नाही. किती सोपा प्रश्न होता. पहिले आपण जे डॉग ज्यांचा पेट ॲनिमल त्याला डी मांडला, कॅट ज्यांचा पेट ॲनिमल त्याला सी मांडला, नंबर लिहून घेतलं, नंबर ऑफ डॉग आवडणारे विद्यार्थी 8, हे 6 आणि हे दोघंही आवडणारे 10 आहे. मग व्हेन डायग्रामने मी एक्सप्लेन केलं की युनिव्हर्सल सेट आपण यूने दाखवतो जनरली, म्हणून यू त्याच्यात 28 आहे. त्यानंतर हे डॉग आवडणारे 8 आहे, कॅट आवडणारे 6 आणि दोन्ही आवडणारे 10 आहे. त्यानंतर आपण जनरली काढून घेतलं की हे 24 आन्सर येत आहे. पण ज्यावेळेस आपण डीची संख्या घेत असतो त्याच्यामध्ये हा सर्कल आहे म्हणजे हा 8मध्ये हा 10 पण मिळवावा लागणार आहे, हा सर्कल आहे म्हणजे या 6मध्ये 10 पण मिळवावा लागणार आहे. म्हणून डीची व्हॅल्यू 18 होईल आणि सीची व्हॅल्यू 16 होईल. फॉर्म्युला लिहिला, फॉर्म्युलामध्ये किमती टाकल्या आणि मग आपला आन्सर आला आहे डी युनियन सी 24. मग त्यांनी विचारलं किती विद्यार्थी आहे की ज्यांना कॅटही आवडत नाही, डॉगही आवडत नाही, ते आपण लिहिलं number of student who do not have cat or dog as their pet animal. आणि मग युनिव्हर्सल सेट 28मधून हा युनियन काय केला, फक्त मायनस केला आणि आपल्याला अशा पद्धतीने इथे आन्सर मिळालेलं आहे. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर तुमचा जो 4, 5 आणि 6 हा छानपैकी क्लिअर केलेला आहे. पुढचे क्वेश्चन्स जे आहे ते केले असते इथे मी, पण खूप व्हिडिओ मोठा होऊन जाईल. सो आत्तापर्यंत आपले 6 क्वेश्चन छानपैकी क्लिअर झालेले आहे या प्रॉब्लेम सेटमधले. कसे वाटले, समजताय का, जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा, म्हणजे मला त्या पद्धतीने तुमच्यासाठी व्हिडिओमध्ये चेंज करायला. ठीक आहे, चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.